असं म्हणतात की माणसं आपली आहेत की परकी आहेत हे वाईट काळातच कळतं. मी जी कथा सांगणार आहे ती या म्हणीवर आधारित आहे. तरुण राकेश आणि रेखा प्रेमात पडल्यानंतर लग्न करतात. या प्रेमकथेत दोघांचीही परीक्षा झाली नाही किंवा समाज किंवा त्यांच्या घरच्यांची कोणतेही विरोध झाला नाही. मग ती आनंदाची गोष्ट आहे का? आधी संपूर्ण कथा जाणून घेऊ आणि नंतर ठरवू. राकेश गरीब होता आणि त्याला चांगली नोकरी नव्हती. रेखासुद्धा श्रीमंत कुटुंबातील नव्हती, तरीही ती मुलापेक्षा थोडी चांगली आर्थिक परिस्थितीत असलेल्या कुटुंबातील होती. लग्नानंतर काही महिने दोघांची परिस्थिती कठीण होत चालली होती. राकेश मोठ्या कष्टाने जगण्याइतपत पैसे कमवू शकला. रेखा देखील परिस्थितीचा चांगल्या प्रकारे समजून घेत होती, त्यामुळे तिने कोणतीही मागणी केली नाही ज्यामुळे तिचा खर्च वाढेल. एक दिवस भल्या पहाटे रेखा राकेशला म्हणाली, हे बघ, माझी केसांची क्लिप तुटली आहे. शक्य असेल तर कृपया नवीन क्लिप विकत घे, कारण माझे केस खूप लांब आहेत आणि क्लिपशिवाय त्यांना व्यवस्थापन करणे खूप कठीण आहे. सुरुवातीला राकेश काही सेकंद काहीच बोलू शकला नाही आणि मग तो रेखाला म्हणाला, मला तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करायच्या आहेत, पण तुला सध्याची आमची अवस्था माहीत आहे. बघ, माझ्या हातावरचे घड्याळ किती महिन्यांपासून बंद पडले आहे. मी देखील ते दुरुस्त करू शकत नाही. आता तू विचार कर की तुम्हाला नवीन क्लिप कशी खरेदी करू. राकेश आपल्या कामाला निघून गेला, पण दिवसभर तो असा विचार करत राहिला की त्याच्या बायकोने त्याच्याकडे पहिल्यांदा काहीतरी मागितलं होतं आणि तिला स्वतःला बायकोमध्ये सर्वात जास्त आवडणारी गोष्ट म्हणजे केसांच्या देखभालीची गोष्ट तिने सांगितली. नवऱ्याला बायकोचे सुंदर दाट केस खूप आवडायचे आणि क्लिप तिला आणण्याऐवजी त्याने तिला आपल्या मजबुरीबद्दल सांगितले. तर दुसरीकडे लेखा रेखालाही खूप वाईट वाटले. ती विचार करू लागली की तिच्या पतीला अन्नासाठी पैसे मिळवणे किती कठीण आहे हे तिला चांगलेच ठाऊक आहे. तिने नवीन क्लिप मागायला नको होती. संध्याकाळी राकेश घरी परतला तेव्हा त्याच्या हातात एक नवीन क्लिप होती. त्याने आनंदाने बायकोला हाक मारली. त्याची बायको समोर येताच त्याला तिच्या हातात काय दिसलं. नीट बघितल्यावर त्याच्या बायकोचे लांब आणि दाट केस आता लहान झाले होते हे त्याच्या लक्षात आले. राकेशने केसांची क्लिप बायकोच्या हातात दिली आणि विचारलं, तू केसांचे काय केलेस? मी तुझ्यासाठी एक नवीन क्लिप घेऊन आलो आहे. रेखाने तिच्या हातातले नवीन घड्याळ पतीच्या हातावर ठेवले आणि म्हणाली की आता मला या क्लिपची गरज नाही, कारण मी माझे लांब केस कापून ते विकले आहे आणि त्यातून मिळालेल्या पैशातून मी तुझ्यासाठी एक घड्याळ खरेदी केले आहे. रेखाचे बोलणे ऐकून राकेशच्या डोळ्यात पाणी आले. नवऱ्याचे अश्रू पुसत पत्नीने विचारले, या क्लिपचे पैसे कुठून आणणार?
पतीने सांगितले की मला माझे तुटलेले घड्याळ दुरुस्त करणे शक्य झाले नाही. मला तुझ्यासाठी क्लिप विकत घ्यायची आहे, म्हणून मी ते तुटलेलं घड्याळ काही रुपयांना विकले आणि त्या पैशातून तुझ्यासाठी क्लिप खरेदी केली. यावेळी पत्नीचे डोळे पा पाणावले, कारण तिला माहिती होतं की तिचा नवरा बंद पडलेलं घड्याळसुद्धा घालतो, कारण त्याला ते घड्याळ खूप आवडते आणि त्याने आपल्या पत्नीसाठी इतकं प्रिय वस्तू विकली. मित्रांनो, मला माहिती आहे की ही कथा तुमच्या हृदयाला भिडली असेल आणि जर तुम्ही विवाहित असाल तर तुमचे डोळे ओले झाले असतील. मित्रांनो, मी देवाला प्रार्थना करतो की तुम्हाला आयुष्यात सर्व काही मिळो आणि सर्वात जास्त म्हणजे तुम्हाला या कथेतील पती पत्नीसारखा जीवनसाथी मिळावा. स्टोरी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा.